सांगेतील पोर्तुगीजकालीन बालोद्यानाची पूर्णपणे दुर्दशा झाली असून या उद्यानाच्या दुरुस्तीची मागणी केल्यास प्रकरणाला धार्मिक रंग दिला जात असल्याचं गहराणं युवा सेनेचे नेते से ने ॲडव्होकेट अमर नाईक यांनी मांडले या बालोद्यानातील खेळाचं सर्व साहित्य गंजून मोडकळीस आलंय मैदानात झाडझुडपं देखील वाढली आहेत या उद्यानाची त्वरित दुरुस्ती करून मुलांना खेळण्याची सोय करावी अशी मागणी नाईक यांनी स्थानिक पालिकेपासून पंतप्रधानांपर्यंत केली होती पंतप्रधानांच्या आदेशानंतर राज्य सरकारनं पालिकेला उद्यान दुरुस्त करण्याची सूचनाही केली होती मात्र धार्मिक रंग देत काही जणांनी त्याला विरोध केलाय हा विरोध योग्य नसल्याचं मत नाईक यांनी व्यक्त केले हा एडवोकेट अमर नाईक सांग्यास सा उलय फाटल्या दिसांनी जे चिल्ड्रन पार्क आसा चिल्ड्रन पार्कची पोर्तुगीज कालीन चिल्ड्रन पार्क ही दुर्वेस्थलेकडे असा तसेच हंगे उरले जे सामान जे असा भरगे खेळचे जपळी असा हा मोडपाक नाही कडेन आसा ने हेजे कोण लक्ष ना त्या खात्री हाय याच्या पहिली गोवा गौर, गोवोरमेंटाक लॅटर केलेलं आमची युवा सेना म्हणून यूथ ऑर्गनाजेशन जे संस्था आसा याच्या वतीनं गोवा गॉर्मेंटात लेटर घेतले पण ते ना ते खातीर खात शेवटी ऑनरेबल प्रायम मिनिस्टर हा काही लेटर केले आणि प्राम मिनिस्टर लेटर करतकीर प्रायम मिनिस्टर ऑफिसातून हांगसर गोवा गॉर्मेंट हांगसर ले, जाले लेटर येले त्यांना असं सगळे जागी झाले सगळे खडबडून आणि इश्यू असा झाला सध्या की जे हाय ते लेटर जे केला त्या भुरग्यां बऱ्या लावून केले की म्हणून की हांगासर भुरग्यां खेळपा मेळपा जाय जे हांगसरले एकमेव हे चिल्ड्रन पार्क असं हांगासर आणि चिल्ड्रन पार्क ना पण थोडी लोकांनी हांगासर असं गैरसमज लोकांमध्ये पसरला की हाय कंप्लेन जी केली ती चर्च जी आसेच ख्रिश्चन लोक जे असा यांच्या अगेस्ट हाय कंप्लेन केल्या असे थोड्या लोकांनी हंगर जे स्वार्थी आपले निस्वार्थी स्वार्था लागून थोड्यांनी असे पसरलेले कडे तुमका तुम्हाला दाखवता की हे जे हाय जी कंप्लेन जी केली तू क्लियरली के मेन्शन केले कडे असा की प्रोव्हाइड फेसिलिटीज एंड रिपेर मिनी चिल्ड्रन पार्क नियर सांगेम गार्डन एट सांगेम गोवा हे हाय लॅटर केले पण हेजेर कोण जो लोकां जे पसरले न्यूज तो लोकांमधी जाले लो। लो। ते आज सध्या असे पसरता की हे जे, जे सगळे चलता ते हांसर जर मुखार चिल्ड्रन पार्क झाले ज्या भरग्यांचे रेप जातो कोण ड्रग्स घेऊन कोण मरतो तसेच ह्या भरगे जे असे त्यांच्या पेरंट्सांनी काम चाललं आणि ते असे हे करता की हे जे अमर नायकांनी जी कंप्लेन जी केल्या ती लोकांच्या अगेन्स्ट असा आमच्या चर्चेच्या अगेस्ट असा असे करून ते लोकांना भाषयात लोकांना ते खरे दिसतात लोकांना सांगा सोता हाय जी कंप्ले जी केली ती फक्त चिल्ड्रन पार्क जी आज रिनोव्हेट करते आणि हे भरग्यां त्याचा फायदा करून दिवच हे केले या खाती केलेकडे असा आणि चिल्ड्रन पार्कचे भरगे जे खेळले ते भूग्यां जात धर्म हे काय लागणार सगळे भरगे एकटी जाऊन खेळले हे सगळ्यांनी लक्षात घेऊचे आणि हांसं जर बाजारात जर मधी जर चिल्ड्रन पार्क पार्क जर हे पहिलीच्या असा आज तेच जर रिनोवेट जर केले जर सगळ्यांना बऱ्यापे तसेच लोकां बऱ्या पडतं आणि भरगी जे खेळप येतात बऱ्या पडतले